आपल्याकडे डाऊन पेमेंट भराय पैसे नाही ना, तोंड घेऊन शोरूमला यायचंच कशाला?
ए बाबा, तू गप्प बसतो का आता?
अ पाहुणं ऐका, अरे आमच्या गावचा सरपंच हो, सकाळी मला गाडी घ्यायची, मी हार घेऊन आलो ना, आता म्हणतो पन्नास हजार कमी माझ्याकडे डाऊन पेमेंटला. कशाला उद्योग घालायचे आपली लेवल नसेल तर.
काय भंगार माणूस आहे राव ह्यो.
ए, तुम्ही दोघांना सटकीन बरं कमी. आता एक तर सकाळ सकाळ घरात भांडण झालेत, बायकोचा फुटलाय फोन आणि तिने दम दिलाय डायरेक्ट मला की फोन नाही आणला तर संध्याकाळी मी निघून जाईन. आणि तुमचं काय रे मधीच आहे?
तुम्ही आणि तुमचं घरदार मला सगळं असंच भांगार दिसतंय. जाऊ दे आता, मोबाईल घेऊन तो हार आहे ना त्या मोबाईलला घालू, चला.
काय म्हणता अभिषेक?
अहो मुंगीलालच्या बायकोला मोबाईल घ्यायचा आहे.
सरपंच आज लई टेन्शन मध्ये दिसू राहिले.
अहो सरपंचाच्या स्विफ्टची आज डिलिव्हरी होती, पण पन्नास हजार रुपये कमी पडले डाऊन पेमेंटला, सगळा बाजार उठला त्यांचा.
सरपंच, कशाला टेन्शन घेता? आपल्या अरिहंत मोबाईल वर्ल्ड मध्ये तुम्हाला स्विफ्ट गिफ्ट मध्ये भेटू शकते.
काय विषय हा? म्हणजे फुकट भेटन?
दसरा फेस्टिवल निमित्त आपल्याकडे ऑफर चालू आहे, ज्यामध्ये कोणताही स्मार्टफोन खरेदी केला त्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्ही स्विफ्ट, बुलेट यासारखे पाचशे एक गिफ्ट जिंकू शकता.
आता हेच तुमचं फक्त स्विफ्टचं स्वप्न पूर्ण करू शकतात.
प्लस प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंतचे हमखास एक गिफ्ट सुद्धा भेटणार आहे. पस्तीसशे रुपयापर्यंत बजाज फायनान्सवर कॅशबॅक सुद्धा भेटणार आहे. प्लस झिरो डाऊन पेमेंट चोवीस महिन्यापर्यंत नो कॉस्ट ईएमआय सुद्धा करू शकता. तसेच तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डवर दहा टक्क्यापर्यंत ब्रँड कॅशबॅक सुद्धा भेटणार आहे.
वा, भारी ऑफर आहे. म्हणजे दोन्ही कामं होते आणि बायाला मोबाईल होईन आणि मला स्विफ्ट होईन.
मग काय, देऊन टाका मुंगीलालला मोबाईल.